नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महत्त्वाचे जे स्कॉलरशिप आहे तुमच्या मुलांसाठी, जे स्कॉलरशिप आहे ते तुम्हाला मिळत आहे शासनाअंतर्गत, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. थोडक्यात माहिती सांगणार आहे, तुमचा जास्त वेळ काही या ठिकाणी घेणार नाही आहे. परंतु शासकीय योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करणार तर सबस्क्राईब करून घ्या. असो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी शाळा कॉलेजमध्ये विविध प्रकारच्या परीक्षा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. त्या परीक्षा स्कॉलरशिपच्या आहेत, तर त्याचे फॉर्म तुम्ही या ठिकाणी मुलांचे फॉर्म भरून घ्या. या ठिकाणी तुम्ही कुठल्याही कॅटेगरीचे असो, या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो S C, S T, O B C सर्व कॅटेगरी आहेत, सर्व कॅटेगरी <coughs> त्यांचे फॉर्म भरून घ्या. नंतर त्यांची परीक्षा होईल. परीक्षेचा अभ्यासक्रम, सिलेबस वगैरे सर्व आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे. तो सर्व सिलेबस व सर्व माहिती तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली वाचून घ्या व आपल्या मुलाबाळांचे जे स्कॉलरशिपचे फॉर्म आहे ते भरून घ्या. ठीक आहे. स्कॉलरशिपसाठी काही महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतात, काही मार्कशीट, मागील वर्षाची मार्कशीट व महत्त्वाचे जे डॉक्युमेंट राहतात ते document, Aadhaar card, PAN card. ठीक आहे. तर सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचून घ्या आणि तुमच्या मुलाबाळांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरून घ्या. आणि शासकीय योजनांसाठी व गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांनासुद्धा चॅनल शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या स्वतःची व आपल्या कुटुंबाची. व व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा.